मागच्या रीलमध्ये मी सांगितलं की ह्या गोष्टी खाऊ नका, तर खूप साऱ्या लोकांनी म्हणले हे डॉक्टर आम्हाला काही खाऊच देणार नाहीत बहुतेक. तर आजच्या रीलमध्ये मी तुम्हाला हे सांगतो की आपण डायबेटिक पेशंट्स कुठल्या गोष्टी भरपूर खाऊ शकतो. नंबर 1, आपल्याला चहा किंवा कॉफी बंद केली म्हणजे आपलं आयुष्य लगेचच संपलं अशातला अर्थ होत नाही. त्याच्याऐवजी आपण green tea, herbal tea, detox tea, Hunza tea, खूप सारे प्रकार ह्याच्यामध्ये येतात. त्यातला कुठलाही प्रकार तुम्ही रेग्युलर आपल्या चहाच्या ऐवजी घेऊ शकता. साखरेच्या ऐवजी थोडं ऑर्गॅनिक गुळाचा वापर करू शकता, खजुराचा वापर करू शकता, स्टिव्याचा वापर करू शकता. मी रिफाईन फूडबद्दल बोललो होतो, मी प्रोसेस फूडबद्दल बोललो होतो, ते आपल्याला टाळायचं आहे. त्याच्याऐवजी भरपूर प्रमाणात नॅचरल जे फळं असतात, मोड आलेली कडधान्य असतात, स्प्राउट्सचा आपण वेगवेगळ्या पद्धतीचा वापर आपण ह्याच्यात करू शकतो. वेगवेगळ्या पद्धतीचे सलाड्स आपण आपल्या खाण्यामध्ये भरपूर प्रमाणात वापरू शकतो. पॅक्ड पदार्थांच्या ऐवजी किंवा कुठल्याही बेकरीच्या प्रोडक्टच्या ऐवजी ड्रायफ्रूटचा वापर करणं, ओल्या खोबऱ्याचा आणि कुठल्याही नैसर्गिक पदार्थांचा वापर करणं हे आपण डायबेटिक असताना आपण करू शकतो. आणि मी ॲनिमल मिल्कमध्ये तुम्हाला वापरायला बंदी घातली होती की ॲनिमल मिल्क नको आहे, त्याच्यामध्ये केझिन असतं, त्या फॅट असतं, तर ॲनिमल मिल्क नाही आहे तर त्याच्याऐवजी आपण व्हीगन मिल्क, बदामापासून बनवलेलं दूध, ओल्या खोबऱ्यापासून बनवलेलं दूध आणि थोड्याफार प्रमाणात A2 milk, जर का देशी गाईचं दूध तुम्हाला उपलब्ध होत असेल, ते प्युअर फॉर्ममध्ये असेल तर त्याच्यापासून बनवलेले पदार्थ आपण खाऊ शकता. एकच मंत्र मी तो तुम्हाला जाता जाता देऊ शकतोय, तुम्हाला रिजनल, सीझनल आणि ओरिजिनल हे पदार्थ मुबलक प्रमाणात खायचे आहेत आणि हेच नॉलेज घेऊन तुम्ही डायबिटीस मुक्तीपर्यंत लवकर पोहोचू शकणार आहात. हे 5 मुद्दे वापरून पण जर का तुमच्या फास्टिंग शुगर लेवल नियंत्रणात येत नसतील तर तुम्ही माझे डायबेटिक रिव्हर्सलवरचे फ्री वेबिनार अटेंड करू शकता आणि तुमच्या मधुमेह मुक्तीचा, आनंदाचा, निरोगी आयुष्याचा प्रवास आमच्यासोबत सुरू करू शकता.